सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाच्या आखणीस तसेच भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयांच्या तरतुदीस मंगळवारी मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील साडेतीन शक्तिपीठं, दोन ज्योतिर्लिंग आणि पंढरपूर अंबेजोगाई सहित अठरा तीर्थक्षेत्रांना जोडणारा शक्तिपीठ महामार्ग हा प्रकल्प आहे. यासोबतच पवनार जिल्हा वर्धा ते पत्रादेवी जिल्हा सिंधुदुर्ग या महाराष्ट्र गोवा सरहद्द शीघ्रसंचार दुर्गती महामार्गास देखील मान्यता देण्यात आली आहे. पण या महामार्गाला मोठ्या प्रमाणात विरोध पाहायला मिळत आहे. या महामार्गाच्या मध्ये ज्या शेतकऱ्यांची शेती जाणार आहे ते याला कडाडून विरोध करत आहेत. आमची शेती गेली तर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही असं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.